महिलांनो, रोटरीचे हे मोफत आरोग्य शिबिर चुकवू नका. सामाजिक व आरोग्यविषयक चळवळीत नेहमीच अग्रेसर असणाऱ्या रोटरी क्लब या आंतरराष्ट्रीय संस्थेच्या महाड शाखेकडून महिलांच्या आरोग्य संरक्षणासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आले असून रोटरी क्लब ऑफ महाड आणि लिनाईट गुड यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच महानगर गॅस लिमिटेडच्या एम जी एल आरोग्य प्रोग्रॅम या सी एस आर प्रकल्पांतर्गत रविवार दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाड शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक येथील बहुउद्देशीय सभागृहात मोफत गर्भाशय मुख कर्करोग निदान तपासणी शिबिर सकाळी दहा ते सायंकाळी पाच या वेळेत आयोजित करण्यात आले आहे. आयुजन बायोसायन्सेस संचालित या शिबिराची अंमलबजावणी science and technology park, Pune यांच्यामार्फत होत असून या उपक्रमाअंतर्गत महिलांसाठी H P V D N A टेस्टद्वारे गर्भाशय मुख कर्करोग निदान तपासणी केली जाणार आहे. सुमारे साडेतीन हजार रुपये किमतीची ही तपासणी या शिबिरात पूर्णपणे मोफत केली जाणार आहे. शिबिरात नावे नोंदणीची अंतिम तारीख तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आहे. प्रथम येणाऱ्या पाचशे महिलांनाच प्राधान्य देण्यात येणार असून प्रत्येकाचे आधार कार्ड अनिवार्य आहे. अठरा ते पासष्ट वर्ष वयोगटातील सर्व महिलांसाठी हे शिबिर खुले आहे. अधिक माहितीसाठी खालील मोबाईल क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे.
नमस्कार, मी Rotarian doctor Chetan Surve, ex president, Rotary Club of Mahad. सध्याचे रोटरी क्लब ऑफ महाडचे अध्यक्ष मांडावकर सर यांच्या माध्यमातून गेल्या काही महिन्यापासून अनेक समाज उपयोगी कार्यक्रम राबवले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते संध्याकाळी पाच या दरम्यान महिलांसाठी गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर याचं तपासणी शिबिर याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर हा भारतामध्ये याचं प्रमाण हे साधारणपणे अठरा टक्के असं आहे. वर्षाला सव्वा लाख पेशंट्स यांचं निदान होतं. दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जर का आजाराचं निदान पहिल्या स्टेजमध्ये जर का झालं तर अनेक महिलांचे प्राण वाचू शकतात. हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून रोटरी क्लब ऑफ महाडने या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. अंगावरून सफेद पाणी जाणं, तसंच अनियमित पाळी येणं, तसंच पाळीच्या वेळेला अंगावरून जास्त जाणं, तसंच ओटीपोटामध्ये दुखणं, अशा अनेक प्रकारची लक्षणं ही गर्भाशयाच्या कॅन्सरची असतात. त्यामुळे अशा कुठल्याही प्रकारच्या कॅन्स लक्षणं असणाऱ्या सर्व महिलांनी याच्यामध्ये सहभाग घेतल्यास त्यांना त्याचा फायदा होऊ शकतो. कार्यक्रमाचं स्थळ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह, बहुउद्देशीय हॉल येथे आहे. तसंच वेळ सकाळी दहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत असणार आहे. सर्व महिलांनी याचा लाभ घ्यावा असे मी आपणा सर्वांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो.
मी doctor Rahul Sugale, past president of Rotary Club of Mahad आणि past president of Doctor Association of Mahad. स्त्रियांच्या आणि विशेष करून महाडकर नागरिकांसाठी ज्या काही वैद्यकीय सेवा सुविधा आहेत, त्याबद्दल रोटरी क्लब हे सदैव पुढं आहे आणि रोटरी क्लब ऑफ महाडनी एक संकल्प सोडलेला आहे. गर्भाशयाच्या मुखाच्या कॅन्सरची जी तपासणी असते, ती सामान्यतः साडेतीन ते चार हजार तिचं शुल्क असतं. ही पूर्ण तपासणी रोटरी क्लब ऑफ महाडनी पूर्णतः मोफत करण्याचं ठरवलेलं आहे. दिनांक दोन नोव्हेंबर रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारकाच्या बहुउद्देशीय सभागृहामध्ये सकाळी अकरा ते पाच या रोज या वेळामध्ये आयोजित केलेला आहे. आणि ह्या चॅनलच्या माध्यमातून मी अत्यंत नम्र विनंती करतो की ह्या कॅम्पचा इच्छुक महिलांनी लाभ घ्यावा. धन्यवाद.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.